नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय गावखेड्यामध्ये, शहरामध्ये काय घडतंय, सण उत्सव असू द्या, आम्ही वेगळ्या पद्धतीनं आणि थेट आरपार बातम्या दाखवतोय. मी आता कनगरा टाकळी गावामध्ये आहे, धाराशिव तालुक्यातलं हे गाव आहे आणि इथं एक गाव एक गणपती हा उत्सव सुरू आहे. या गावामध्ये आता खास गणेश उत्सवानिमित्त इथं आरोग्याची तपासणी ठेवलेली आहे आणि इथं डॉक्टर सत्यवान शिंदे साहेब आहेत, हाडाचे तज्ञ आहेत, ते इथं आलेले आहेत. आणि इथं आता इथं पाहताय माझ्या पाठीमागे, इकडे दाखवा कॅमेरा, इथं जे आहेत ते परिसरातले रुग्ण जे आहेत या भागामध्ये, या गावातले रुग्ण आहेत, आजारी असतील, हाडाचे आजार असतील किंवा स्त्रीरोग तज्ञ सुद्धा इथं महिला डॉक्टर आलेले आहेत. इथं आता आरोग्याची तपासणी करण्यात आलेली आहे. वेगळं शिबिर आहे आणि विशेष करून इतर जो खर्च करण्यात येणार आहे ते वायपट खर्च टाळून हे आरोग्य शिबिर इथं घेण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत डॉक्टर सत्यवान शिंदे साहेब आहेत, हाडाचे तज्ञ आहेत ते. साहेब, तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही गणेश उत्सवानिमित्त इथं खास आता आलेला आहात गावामध्ये, शिबिर पार पडतंय. कसं असणार आहे शिबिर, याच्यामध्ये कोणत्या रुग्णाच्या आजाराचं निदान होणार आहे आणि पुढे उपचार कसा होणार आहे?
इथे आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना याच्या अंतर्गत आपलं हॉस्पिटल रिकग्नाइज झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे काय हाडाचे आजार आहेत, म्हणजे ज्यांना फ्रॅक्चर झालेला आहे, अशा सगळ्या फ्रॅक्चर झालेल्या पेशंटना आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया होणार आहेत. आणि त्या शस्त्रक्रिया 5 लाख रुपयापर्यंत जे म्हणालेलं आहेत सरकार की त्याच्यामध्ये एका कुटुंबासाठी ते 5 लाख आहेत आणि त्या 5 लाखामध्ये एका कुटुंबामधल्या प्रत्येक सदस्याला वेगवेगळे रोग काय म्हणजे मेंदूचे रोग असतील, आतड्याचे रोग असतील, मणक्याचे रोग असतील, स्त्रियांचे रोग असतील, ह्या वेगवेगळ्या रोगांसाठी ते एका कुटुंबासाठी ते तेवढं बजेट आहे.
इथं या गावामध्ये आता शिबिर घेण्यात आलेलं आहे. हे आता आजाराचं निदान कुठं करणार त्यांचं नेमकं?
आजाराचं निदान येथे होईल आणि पुढची ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये होणार.
कशी होणार, मोफत का कसं?
मोफत ट्रीटमेंट होणार.
याच्यापूर्वी कुठं शिबिर असे झाले का?
पहिलं शिबिर आपलं सुंब्याला झालं, दुसरं पवारवाडीला झालं, तिसरं तेरला झालं आणि चौथं बेंबळीला झालं आणि हे पाचवं शिबिर आहे.
काय आवाहन कराल, ग्रामीण भागामध्ये शिबिर होणं गरजेचं आहे लोकांचं आजाराबद्दल?
नक्की गावामध्ये शिबिर होणं गरजेचं आहे आणि गावांनी आपला हा शेतकरी भाग आहे तर ह्या लोकांनी ह्या फ्री ट्रीटमेंटचा, मोफत शस्त्रक्रियांचा फायदा करून घ्यावा आणि त्यांच्या कुटुंबावर जो आर्थिक बोजा होणार होता तो याच्यानी माझ्या मते 90% कमी होऊन जाईल.
तुमच्या हॉस्पिटलमध्ये कोणत्या कोणत्या योजना आहेत?
एका हॉस्पिटलमध्ये हाडाची योजना आहे.
म्हणजे कोणत्या कशातून उपचार होणार त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये फ्रॅक्चर असतील, हाडाचे फ्रॅक्चर्स असतील त्या योजना आहेत. दुसरी एक योजना आहे मुख्यमंत्री सहायता निधी, त्याच्यामध्ये लिगामेंट इंजुरी आहेत त्याच्यामध्ये. तर लिगामेंट इंजुरीमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्या लिगामेंट इंजुरी, नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट हे आजार त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. त्याच्यामध्ये काय केलंय मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यांनी समजा खुब्याचा आपला सांधा टोटल नी रिप्लेसमेंट करायची असेल आणि त्याला 1-2 लाख रुपयाचं बजेट लागणार असेल तर त्याच्यामधलं सरकार म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमधून सरकार काही त्याचा 30-40% वाटा उचलेल आणि राहिलेला वाटा जो आहे तो पेशंटनी उचलायचा आहे.
तुमच्या हॉस्पिटलचा पत्ता आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर सत्यवान अर्जुनराव शिंदे. हॉस्पिटलचं नाव आहे नागर ॲक्सिडेंट हॉस्पिटल व प्रसूतीगृह, समतानगर, धाराशिव.
बघा, सत्यवान शिंदे साहेब यांची प्रतिक्रिया दाखवली. तर आता मोफत रुग्णाचं जे आहे ते निदान पण होणार आहे आणि त्याच्यावर उपचार सुद्धा होणार आहेत काही शासकीय योजनेमध्ये, त्यांची प्रतिक्रिया दाखवली. मॅडम, तुम्ही पण आहात, स्त्रियांचे आजार आता इथे निदान होणार आणि उपचार कसा होणार त्याच्यावर?
हा, मी आज कॅम्पमध्ये आले. स्त्रियांच्या आजारांनी उपचार करू आपण, पण ही ही जी योजना आहे या योजनेखाली आपला विभाग येत नाही. तर मी आज जी आलेले आहे ते मोफत सेवा देण्यासाठी आलेले आहे आणि आपण जे काही स्त्रियांचे आजार आहेत त्याबद्दल मी निदान आणि उपचार करेल. आज आपण क्लिनिकली म्हणजे जे काही पेशंटला चेक करून आपल्या लक्षात येतं त्यानुसार निदान करतो आणि फायनल निदान जे असतं त्याच्यासाठी कधी सोनोग्राफी लागते, कधी तपासणी लागते, त्या ज्या सोयी इथं नाही आहेत त्या हॉस्पिटलमध्ये करू.
बघा, इथं आता महिलांचे सुद्धा इथं उपचार होणार, निदान होणार आहे महिलांच्या आजारावर सुद्धा आणि त्याच्यावर उपचाराची पद्धत सुद्धा मॅडमनी सांगितली. आता आपल्यासोबत दत्ताभाऊ सोनटके आहेत. काय सांगाल आता तुमच्या गावामध्ये इथं एक गाव एक गणपती आहे आणि इथं तुम्ही विशेष करून इतर वायपट खर्च न करता तुम्ही सर्वरोग निदान शिबिर ठेवलं इथं.
गेल्या 15 वर्षापासून आम्ही या टाकळी गावामध्ये छोटे मोठे आणि विविध उपक्रम राबवून समाजाची सेवा करण्याचा आमचे गावकरी आणि आमचे सगळे सहकारी आम्ही प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून एक गाव एक गणपती आणि प्रत्येक महापुरुषाची जयंती सुद्धा गावात एकच जयंती आम्ही साजरी करतो प्रत्येक महापुरुषाची. हा उपक्रम आल्याला पाठीमागून पुढे असंच आम्ही सर्वजण चालवत आहोत आणि या उपक्रमातून जे देणगीदाराकडून देणगी येते त्याचा कुठेही चुकीचा वापर न करता, डॉल्बी न लावता, लोकांना कुठलाही मानसिक त्रास न होता त्याच्यातून स्वच्छता मोहीम असेल, आरोग्य शिबिर असेल, कीर्तन सेवा असेल, प्रवचन असेल, व्याख्यानमाला असेल, अशा विविध माध्यमातून लोकांना माहिती, जनजागृती करणे आणि लोकांचे जे अडीअडचणी आहेत, लोकांना जे दुर्धर आजार आहेत त्या दुर्धर आजारापासून त्यांना मुक्ती मिळाली पाहिजे आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्या ते डॉक्टर शिंदे साहेबांच्या आणि शिंदे मॅडमच्या माध्यमातून सोडवाया असो आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी आमच्या गणेश मंडळाला आणि गावाच्या विनंतीला मान देऊन आज हा उपक्रम आम्ही गावात राबवतोय.
सर्वरोग निदान शिबिराच्या पूर्वी कधी घेतलं होतं?
यापूर्वी आम्ही 2 वर्षापूर्वी सर्व रोग निदान शिबिर घेतलं होतं. त्याच्यातून सुद्धा बरेच पेशंटचे आजार बरे झालेत. तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही सर्व रोग निदान एक शिबिर गेल्या वर्षी आयोजित आपल्या टाकळीमध्ये केलं होतं. त्या माध्यमातून बरेचसे आमच्या गावातले जवळपास 100 पेशंट तेरणा हॉस्पिटल मुंबई येथे बरे होऊन सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे हे उपक्रम आम्हाला निश्चितपणाने फायदेशीर आहे आणि त्याचा भाग म्हणून आम्ही आता हाडाचे आपले तज्ज्ञ, आपल्या जिल्ह्यातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर सत्यवान शिंदे साहेब व सत्य मॅडम, विद्याताई मॅडम यांना बोलवून सुद्धा जे आमचे या गावातील हाडाचे पेशंट असतील, स्त्रींना काय आजार असतील, या आजारावर जे आता इथं मोफत लक्ष पुढील उपचार करायचे ते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही करून घेणार आहे.
सर्व धर्म समभावाचा संदेश दिला. आता एक गाव एक गणपती, वायपट खर्च न करता आरोग्य शिबिर ठेवले तुमच्या गावामध्ये.
हे आमच्या गावात 10-15 वर्षांना सर्व समभाव आणि सर्व धर्म सब एकीने काम करते.
आज शिबिर होते तुमच्या गावामध्ये?
शिबिर घेतलंय सत्यवान शिंदे साहेबांनी, तर शिबिर चांगलं प्रतिसाद मिळायला लागलाय. बस.
बघा, इथं या गावामध्ये एक गाव एक गणपती आणि विशेष करून या गावामध्ये वायपट खर्च न करता आता इथं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि इथं डॉक्टर सत्यवान शिंदे आणि त्यांच्या मॅडम सोबत हा एक आगळा वेगळा आदर्श या गावानं घालून दिलेला आहे, दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभिषेक जावळे सोबत मी हुकमत मुलानी, टाकळी करंजारा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
या गावचे सर्व माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व नागरिक, या कार्यक्रमाला विशेष करून मला आग्रहानं इथं बोलवणारे आमचे दत्ताभाऊ सोनटक्के, सर्वांना त्यांच्या आग्रहामुळे मी इथं आलो. त्यांचे धन्यवाद मानावे तेवढे थोडे आहेत. या गावातले खूप रुग्ण आपल्या हॉस्पिटलमध्ये चांगले झाले, ज्या त्यावेळेस तुम्हाला पैसे द्यावे लागत होते. हॅलो, आता महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना याच्या अंतर्गत आपलं हॉस्पिटल 10 जून 2025 पासून अधिकृत त्याच्यामध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये हाडाचे जे फ्रॅक्चर्स आहेत ते फ्रॅक्चरचे सगळ्या ऑपरेशन्स विनामूल्य ऑपरेशन्स होणार आहेत. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे 5 लाख रुपये मोफत उपचार व शस्त्रक्रिया की मनगटात मोडलं की ते लगेच शिंदे साहेबांना 5,000 रुपये मिळणार, त्या रुग्णालयाला 5,000 रुपये मिळणार, असं नाही येते.
हे 5 लाख रुपये, 5 लाख रुपये म्हणजे एका कुटुंबासाठी आहेत ते. आणि एका कुटुंबामध्ये जे जे कोणी सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याला वेगवेगळे रोग, मेंदूचा रोग असेल, हृदयरोग असेल, जठराचा आजार असेल, तुमचं स्त्रीरोगांना स्त्रीरोगाचे आजार असतील, हाडाचे आजार असतील, मणक्याचे आजार असतील, ह्या प्रत्येक आजारासाठी त्यांचं वेगवेगळं पॅकेज आहे. आता याच्यामध्ये मणक्याच्या आजारासाठी एक 30-35 हजार रुपयाचं पॅकेज आहे. खुबा जर बदलायचा असेल तर एक 30-35 हजार रुपयाचं पॅकेज आहे. तर रुग्णांची अशी एक दिशाभूल होते की बाबा हे 5 लाख रुपये हॉस्पिटलला मिळणार आहे, तसं नाही येते. तरी सुद्धा मागच्या आपल्या 2.5 महिन्यामध्ये 123 ऑपरेशन्स आपल्या हॉस्पिटलला झाले. एक लमसम 20-22 हजार रुपये जरी म्हटलं किंवा पण तरी तुम्हाला सांगतो की शासनाकडून आपल्याला कमीत कमी 25 ते 30 लाख रुपये समाजाचा फायदा झालेला आहे. आणि म्हणजे ह्या शासनाचे मला आभार याच्यामुळे मानायला वाटतात की आपला हा भाग शेतकरी शेतकरी आहे, सगळे शेतकरी आहेत, सगळं निसर्गावर अवलंबून आहे की पेरणी करण्याच्या अगोदर ज्या काय मशागती असतात त्याच्यासाठी पैसा जातो, त्याच्यानंतर काढण्याच्या अगोदर सगळं फवारणी, कोळपायचं, काढायचं, भरडायचं आणि सगळ्यात शेवटी शेतकऱ्याला खरा अडचण म्हणजे एकतर भाव आणि दुसरी गोष्ट रोजगारी, हे खूप शेतकऱ्यांना बेजार करायला लागलं. त्यांनी एक 5 एकर जर पेरला असेल तर त्याच्यामधून किती निघेल त्याचा भाव हातात येईपर्यंत त्याचा भरोसा नाहीये. आणि जेव्हा त्या कुटुंबामध्ये एखादा हाडाचा आजार येतो, इथे उदाहरण आहेत आपल्याकडे, ते आजोबा आपल्याकडे ऍडमिट होते फ्रॅक्चर पेल्विसचे, त्यांचं खूप व्यवस्थितरित्या आपल्याकडे ऑपरेशन झालं. बाकीचे बरेच पेशंट्स आहेत त्यांचे ऑपरेशन्स बऱ्यापैकी चांगले झाले. आता त्या लोकांना आपल्याकडं पैसे द्यायची गरज लागणार नाही. तर या योजनेचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा एवढी मी सर्वांना परत एकदा विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
इकडे बाय का इकडे मग इकडे.
खाली वाका, तोंडाला हात लावा, खोकला करा. दुखतंय का?